साध्वी प्रज्ञा सिंग आणि colonel purohit यांनी मोठे गौप्यस्फोट केल्यानं खळबळ उडाली. साध्वी प्रज्ञा आणि colonel purohit यांनी कोर्टात दिलेलं लिखित उत्तर आता समोर आलंय. सुनावणीनंतर आणि निकालाआधी कोर्टानं sadhvi pragya singh, पुरोहित आणि इतर आरोपींना लेखी निवेदन करायचं असल्यास तसं करण्याची परवानगी दिली होती. यामध्ये colonel purohit यांनी सर्वात पहिला आरोप शरद पवारांवर केलाय. यामध्ये अनेक मोठ्या अधिकाऱ्यांची नावं घेण्यात आली आहेत. तत्कालीन ats प्रमुख hemant karkare, सहआयुक्त param bir singh यांनी जाणीवपूर्वक सापळा रचून आपल्याला अडकवल्याचा खळबळजनक आरोप colonel purohit यांनी केलाय.
साध्वी प्रज्ञा सिंह यांचे खळबळजनक आरोप. माझा तपस्या काळ सुरू असल्यामुळे मला ब्लास्ट झाला हे माहिती नव्हतं. ats चे तत्कालीन प्रमुख hemant karkare सतत एकच प्रश्न विचारत होते की ब्लास्ट घडवायला कोणी सांगितला, मालेगावला गाडी घेऊन कशी गेलीस आणि सोबत कोण होतं असं वारंवार विचारण्यात येत होतं. नरेंद्र मोदी, मोहन भागवत, योगी आदित्यनाथ यांचं नाव घेण्यासाठी ते सतत भाग पाडत होते. इंद्रेश कुमार सुदर्शन यांचीही नावं घेण्यासाठी दबाव होता. यांच्यापैकी कोणी ब्लास्टची ऑर्डर दिली आणि किती पैसे दिले असं सुद्धा वारंवार विचारण्यात आलं. मला ब्लास्टच्या संदर्भात काहीही माहिती नाही हेच मी सतत म्हणत होते. ats प्रमुख मला शिव्या देत विचारत होते, लवकर बोल, खरं बोल, किती वेळा भेटलीस नरेंद्र मोदीला, काय बोलणं झालं? मी परत परत सांगितलं की मी नरेंद्र मोदी यांना कधीच भेटले नाही. तर ते म्हणाले की तू खोटं बोलतीयस, ज्या मोटरसायकलने ब्लास्ट झाला त्याच मोटरसायकलवरून तू भेटायला गेली होतीस असा आरोपही माझ्यावरती करण्यात आला. छळ सुरू असताना किंचाळण्यामुळे आत आलेल्या param bir singh यांना करकरेंनी काय असा सवाल केल्याचं नमूद केलंय. त्यानंतर param bir singh हे निघून गेल्याचंही म्हटलंय. संघाचे पदाधिकारी, भाजप खासदार आणि मुख्यमंत्र्यांना बॉम्बस्फोटामध्ये गोवण्याचं हे षडयंत्र असल्याचं मला समजलं होतं. लेखी उत्तरामध्ये चौकशीच्या दरम्यान साध्वी प्रज्ञा यांना दिलेल्या शिव्या आणि त्यांच्यावरती झालेले आरोप नमूद केले. शारीरिक छळ केल्याचा दावा सुद्धा उत्तरामध्ये आहे. तो कसा केला गेला याचा सविस्तर तपशील उत्तरामध्ये देण्यात आलाय.
colonel purohit यांचे खळबळजनक दावे. colonel purohit यांचा पहिला आरोप शरद पवारांवर. 2008च्या पक्षाच्या सभेत इस्लामी दहशतवाद नाही तर हिंदू दहशतवाद हा शब्द पहिल्यांदा रचण्यात आला. शरद पवारांच्या या शब्दप्रयोगानंतरच लगेच एका महिन्यात मालेगाव बॉम्बस्फोटाची घटना घडली. पंचमढीला असताना कर्नल RK Srivastava यांनी लष्करी मुख्यालयातील एक कथित आदेश सांगितला. माझा फोन काढून घेतला, नंतर मला दिल्लीला जाण्याचे आदेश दिले. कर्नल श्रीवास्तव यांनी मला टॅक्सीनं bhopal ला नेलं. नंतर विमानतळावर पोहोचताच हाती असलेलं तिकीट दिल्लीऐवजी mumbai चं असल्याचं कळलं. हाती मोबाईल नसल्यानं ही गोष्ट मी घरच्यांना कळवू शकलो नाही. मी प्रश्नही विचारले. मला अनुशासन पाळलं नाही तर गंभीर परिणाम होतील असं सांगण्यात आलं.
माझ्या पाठीत खंजीर खुपसला गेला होता. कर्नल श्रीवास्तव हे ATSच्या एजंटप्रमाणे काम करत होते. यानंतर mumbai त पोहोचताच विमानतळावर ats कर्मचाऱ्यांनी मला ताब्यात घेतलं. यावेळी आयबीचेही काही अधिकारी हजर होते. मला एका सुमोमध्ये जबरदस्ती बसवून khandala च्या निर्जन बंगल्यात नेण्यात आलं. या बंगल्यात तत्कालीन ats प्रमुख hemant karkare, तत्कालीन ATSचे सह आयुक्त परमबीर सिंग आणि इतरही काही जण होते. करकरे आणि परमवीर सिंग यांनी वारंवार माझ्यावर गोपनीय नेटवर्क आणि संपत्तीची माहिती देण्यासाठी दबाव टाकला. अत्याचाराचं हे सत्र 3 नोव्हेंबर 2008 पर्यंत चालूच होतं. 30 ऑक्टोबरच्या सकाळी टीव्ही चॅनलवर बातमी दाखवायला सुरुवात झाली. बातम्यांमध्ये ATSनं मालेगाव बॉम्बस्फोटाच्या आरोपींना पकडल्याचा दावा करण्यात आला. टीव्ही चॅनल्सनं colonel purohit, sadhvi pragya singh आणि इतरही काही जणांची नावं मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी म्हणून दाखवली. परमवीर सिंग आणि श्रीवास्तव यांना माझ्या विरोधात कोणतेही पुरावे मिळाले नाहीत. 3 नोव्हेंबर 2008 मध्ये त्यांनी मला khandala चा बंगला सोडून इतर ठिकाणी जाण्यास सांगितलं. 7 वाजता DGP अनामी रॉय तिथं पोहोचले. त्यांनीही मला बंगला सोडायला सांगितलं. खूप शारीरिक छळामुळे माझ्या गुडघ्याला जखम झाली होती, म्हणून मी वाहन देण्याची मागणी केली, मात्र मला वाहन देण्यात आलं नाही. मी बंगला सोडल्यास माझं एन्काउंटर होईल असं पोलीस निरीक्षक गजानन काब्दुल यांनी सांगितलं. 4 नोव्हेंबर 2008ला मला ATSच्या वाहनात बसवून kulaba military station मध्ये आणण्यात आलं. ATSच्या काळाचौकी कार्यालयात माझ्यावर अनन्वित अत्याचार करण्यात आले. पोलीस निरीक्षक अरुण खानविलकर, परमवीर सिंग आणि API Sachin Kadam यांनी माझा खूप छळ केला.